श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गणेश जयंती आहे. तेव्हा त्या दिवशी प्रत्येक राशीच्या व्यक्तीने कोणती उपासना करायची आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर गणेश जयंती जाणून घेऊया आणि राशीनुसार कशी करावी पूजा आणि घरातील वास्तुदोष नाहीसे करण्यासाठी गणपतीचे अगदी साधे आणि सोपे उपाय जे आहेत ते करायचे आहे. गणपती बाप्पा शुभ संकल्प पूर्तीचे देव मानले गेले आहे. कोणत्याही गणेश चतुर्थीला किंवा बुधवारी गणपतीची पूजा व आराधना केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. जसे काही आजार असतील, आर्थिक समस्या, भय, नोकरी, व्यवसाय, घर, वाहन, विवाह, संतानप्राप्तीविषयीच्या काही समस्या असतील, प्रमोशन, इतर ज्या काही अडचणी आहे त्या नक्कीच दूर होतात. तर जाणून घेऊया गणेश चतुर्थीला आपल्या राशीनुसार कशा प्रकारे गणपतीची आराधना करायची आहे. बारा राशीच्या व्यक्तींनी पूजन व विशेष उपाय जे आहेत ते करायचे आहेत. तर काय उपाय करायचे आहे जेणेकरून तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येईल, जेणेकरून संकट जे आहेत ते दूर होतील. तर सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींनी वक्रतुंड रूपात गणपतीची पूजा करावी आणि गम किंवा ओम वक्रतुंडाय ह्यू या मंत्राची एक माळ दररोज जपावी. त्याचबरोबर गुळाचा नैवेद्य दाखवावा. मेष राशीचे इष्टदेव गणपती आणि हनुमान आहे, म्हणून मंगळवारी हनुमानाला प्रसाद अर्पण करावा आणि पूर्ण प्रसाद मंदिरात वाटून द्यावा. यानंतरची राशी आहे ती म्हणजे वृषभ रास. वृषभ रास असणाऱ्यांनी गणपतीची शक्तिविनायक रूपात आराधना करावी. त्याचबरोबर गणपती बाप्पांच्या एखाद्या मंत्राचा जप आवर्जून करावा. त्यानंतर तूप साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि विशेष उपाय म्हणून हनुमान किंवा गणपतीच्या मंदिरात मंगळवारी शुद्ध तुपाचा दोन मुखी दिवा लावावा. आर्थिक समस्या असल्यास कपाळाला केशर तिलक आवर्जून लावावा. यानंतरची राशी आहे ती म्हणजे मिथुन रास.
मिथुन राशीच्या व्यक्तींनी गणपतीची लक्ष्मी गणेश रूपात आराधना करावी. मुगाचे लाडू नैवेद्यात दाखवून श्री गणेशाय नमः किंवा ओम गण गणपते नमः या मंत्राची एक माळ जपावी. आणि विशेष उपाय म्हणजे गणपतीला बुधवारी मंदिरात लाडवाचा नैवेद्य आवर्जून दाखवावा व गरिबांना काळे कंबळे जे आहेत ते दान करावी. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क रास असणाऱ्यांनी वक्रतुंड रूपात गणपतीची पूजा करावी. त्याचबरोबर रोज एक माळ ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा जप करावा. गणपतीला पांढरे चंदन आणि पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करावी. त्याचबरोबर विशेष उपाय म्हणजे दररोज चंदन तिलक करावं. त्याचबरोबर वयस्करांना सन्मान द्यावा. यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या व्यक्तींनी लक्ष्मी गणेश रूपात गणपतीची पूजा करावी आणि लाल फूल अर्पण करावं. त्याचबरोबर मोतीचुराच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा आणि गणपतीच्या मंत्राचा जप करावा. आणि विशेष उपाय म्हणजे लाल रंगाचा रुमाल जो आहे तो आपल्याजवळ ठेवावा आणि गणपती मंदिरात मनुके जे आहेत ते अर्पण करावे. यानंतरची रास म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्तींनी लक्ष्मी गणेश रूपात गणपतीची ध्यान करावं. पूजन करताना एकवीस जोडी दुर्वांची अर्पण करावी आणि ओम चिंतामये नमः या मंत्राची माळ जप करावी. आणि विशेष उपाय म्हणून गणपतीची दररोज पूजा करावी. त्याचबरोबर यशप्राप्तीसाठी तुळशीची माळ धारण करावी. यानंतरची रास म्हणजे तूळ राशी. तूळ रास असणाऱ्यांनी वक्रतुंड रूपात गणपतीची आराधना करावी आणि पूजा करताना पाच नारळ अर्पण करावे आणि त्यानंतर ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा जप करावा. विशेष उपाय म्हणजे लहान भावंडांची मदत करावी आणि गणपती मंदिरात कोणत्याही वारी सकाळी अकरा वाजेपूर्वी आधी तुपाचा दिवा आवर्जून लावावा. त्यानंतर वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी गणपतीची पूजा करावी. त्यानंतर पूजेत शेंदूर आणि लाल फूल अर्पण करावं. ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राची एक माळ दररोज जप करावी. आणि विशेष उपाय म्हणजे केळीच्या झाडाला पाणी घाल पाणी घालून तिची पूजा करावी. कधीही बघा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर धनुराशी. धनुरास असणाऱ्यांनी दररोज ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करावा. गणपतीला पिवळ्या रंगाचे फूल आणि नैवेद्यात बेसनाचे लाडू वा जे आहेत ते अर्पण करावे. या राशीच्या व्यक्तींनी लक्ष्मी गणेश रूपाची आराधना करावी आणि विशेष उपाय म्हणजे शांती आणि समृद्धीसाठी घरात कचरा किंवा घाण होऊ देऊ नये याची आवर्जून काळजी घ्यायची आहे. आणि पिवळ्या वस्त्राच्या आसनावर गणपतीला ईशान्य कोपऱ्यात विराजमान करून त्यांच्या समक्ष गुरुवारी तुपाचा दिवा आवर्जून लावावा. त्याचबरोबर मकर राशी. मकर रास असणाऱ्या व्यक्तींनी शक्तिविनायक गणपतीची आराधना करावी. पूजा दरम्यान गणपतीला विड्याचं पान, सुपारी, वेलची व लवंग अर्पण करावी. ओम गणगण नमः या मंत्राची एक माळ जप करावी. गुरुवारी गणपती, लक्ष्मी किंवा विष्णू मंदिरात पिवळे फूल अर्पण करावे. त्याचबरोबर लाल बैलाला गोड पोळी जी आहे ती खाऊ घालावी. यानंतरची रास म्हणजे कुंभराशी. कुंभराशीच्या व्यक्तींना शक्तिविनायक गणपतीची पूजा करावी आणि त्यानंतर गणपती बाप्पाच्या मंत्राची एक माळ जप करावी आणि विशेष उपाय म्हणून आपल्या घरातून कोणीही उपाशी जाऊ नये याची आवर्जून काळजी घ्यावी. भोजन करताना वरून मीठ घेणे टाळावे. तसेच मंगळवार, गुरुवार किंवा रविवारी व्रत करणं योग्य ठरेल. यानंतरची सर्वात लास्ट रास म्हणजे ती म्हणजे मीन राशी. मीन रास असणाऱ्या व्यक्तींनी गणपतीची हरिद्रा गणेशची पूजा करावी. ओम गणगणपते नमः या मंत्राची एक माळ दररोज जप करावी. पूजा दरम्यान मध आणि केशराचे नैवेद्य अर्पण करावं आणि विशेष उपाय म्हणून गणपती मंदिरात बघा प्याऊ लावण्यासाठी दान करावं. पिंपळाच्या झाडाच्या मुळात पाणी घालावं आणि कधीही खोटं बोलू नये. तर अशा पद्धतीने गणपतीची आराधना जी आहे ती करायची आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.